श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार आहे आणि आज आपल्या कुलदेवीची सेवा करायचा दिवस आहे. तरी आज कार्तिक कृष्ण द्वितीया आहे आणि आज शुक्रवारी आपण कुलदेवीच्या टाकाला श्रीसुक्ताने अभिषेक करू शकतो. सोळा वेळा श्रीसुक्ताचा मंत्रपाठ करू शकतो. तसेच आज कुंकुमार्चन या सेवासुद्धा करू शकतो. आणि प्रत्येक घरामध्ये कुलदेवीची सेवा आपली झाली पाहिजे. आपली जी शास्त्रधर्माप्रमाणे कुलदेवी असेल, तुळजाभवानी, महालक्ष्मी, सप्तशृंगी किंवा माहूरची आपली रेणुका माता, तर ह्यापैकी जी आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं अधिष्ठान किंवा त्या कुलदेवीचा टाक आपल्या घरात असावा. आणि आज प्रत्येक घरामध्ये प्रत्येक स्त्रीने तिची सेवा केली तर आपल्या घरात लक्ष्मी, अखंड लक्ष्मीचा वास राहतो. पैसा, अडका, धनसंपत्ती, सुखशांती, समृद्धी ही सगळी आपल्या घरात येते. म्हणून कुलदेवीची सेवा ही आपल्या घरात आवर्जून झाली पाहिजे. आणि कुलदेवीची सेवा करताना प्रथम कुलदेवीचा टाक किंवा फोटो स्वच्छ करावा. आणि कुलदेवीला जी फुलं आवडतात, कुलदेवीला प्रामुख्याने लाल आणि गुलाबी रंगाची फुलं आवडतात, तर तुम्ही जास्वंद, गुलाब, कमळ ह्या फुलांनी आज कुलदेवीची पूजा करावी. आणि कुलदेवीच्या टाकाला आपण केवड्याचं अत्तर लावतो. केवड्याचं अत्तर अत्यंत प्रिय आहे की केवड्याचं अत्तर जर तुम्ही कुलदेवीच्या टाकाला लावलं तर त्याच्याने सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड धनसंपत्ती टिकून राहते. तसेच कुलदेवीला आज तिचा आवडता नैवेद्य दाखवावा. तर खीरपुरी हा कुलदेवीचा खूप आवडता नैवेद्य आहे, तर हा नैवेद्यही आपण आपल्या घरी करावा. तसेच कुलदेवीची सेवा केल्याने आपल्याला अन्नपूर्णा देवीचाही आशीर्वाद मिळतो. म्हणून आपण अन्नाचा नैवेद्य दाखवल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वादही आपल्या घरात राहतो. तसेच आपल्या घराजवळ जर काही आपल्या आजूबाजूस कुलदेवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही आज शुक्रवारी साखर फुटाणे वाटू शकता, गूळ फुटाणे वाटू शकता. तसेच सौभाग्याचे अलंकार देवीला वाहू शकता, जेणेकरून आपलं सौभाग्य अखंडित राहतं. तरी तुम्ही आज शुक्रवारच्या ह्या सेवा नक्की कराव्या आणि सेवेतून काही अनुभूती आली तर आम्हाला नक्की सांगा. आपल्या अनुभूती ह्या दुसऱ्यांसाठी ऊर्जा असतात, तरी आपले अनुभव नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.